रक्तदान महोत्सव घेऊ, ज्याच्यात आमचं टार्गेट असेल एक हजारपेक्षा जास्त रक्तदान. आणि त्याला अनुसरून आम्ही लातूर जिल्हा वकील मंडळ, अ, लातूर जिल्हा न्यायाधीश वर्ग, लातूर जिल्हा अ, कर्मचारी, न्यायालयीन कर्मचारी, अशा पत्रकार संघ वगैरे अशा अकरा संघटनांनी मिळून हा लातूर रक्तदान महोत्सव लात रक्तवीर लातूर गौरव लातूर ह्या सदराखाली ठेवला असून त्याला आम्हाला अ, वेगवेगळ्या आस्थापनांनी बऱ्याच प्रमाणात सहकार्य केलेलं आहे.
उभं राहा साडे साहेब.
जसं की अ, लातूर आर लातूर ब्लड बँकेनं अ, ह्या सगळ्या व्यवस्थापनाचा भार स्वीकारला आहे, ज्याच्यामध्ये अ, त्यांचे कर्मचारी वगैरे सहभागी आहेत. आणि अ, बँक आस्थापना ज्या आहेत, एच डी एफ सी बँकेनं आम्हाला मदत केली आहे त्या अनुषंगानं ह्या रक्तदा रक्तदान महोत्सव चांगल्या प्रकारे पार पडावा या हेतून. आणि सकाळी आज सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून अ, आमचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री भारुका साहेब हे उद्घाटक होते आणि अ, आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम या प्रमुख अतिथी होत्या आणि इतर न्यायालयीन वर्ग देखील त्यावेळेला उपस्थित होता. आज हा समारंभ स- म्हणजे ब- दीपप्रज्वलन करून सुरू झाला आणि आत्ताचा आकडा रक्तदात्यांचा आमच्याकडे नोंद झालेला आहे. पण आमचं आमची अपेक्षा ही एक हजार पारची आहे.